नमस्कार, आज आपण मकरसंक्रांती विशेष पारंपरिक तिरोळ्या बनवतोय. ह्या तिरोळ्या बघा मस्त फुगल्या आहेत, अगदी खुसखुशीत होतात, खायलाही खूप छान लागतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी अर्धा कप गूळ घेतला आहे. गूळ किसून किंवा बारीक कापून घ्यायचा. आता यात अर्धा कप गरम पाणी घालायचं. गरम पाण्यामध्ये गूळ लवकर विरघळतो. जेवढा गूळ घेतला असेल तेवढंच पाणी घ्यायचं. गूळ विरघळण्यासाठी आता 10 मिनिटं बाजूला ठेवायचा. आता एका मोठ्या ताटामध्ये अर्धा कप भाजलेले तीळ घ्यायचे. तीळ कंपल्सरी भाजूनच घ्यायचे, कच्चे तीळ घ्यायचे नाही. आता यात 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं, अर्धा कप मैदा आणि पाव कप तांदळाचे पीठ घ्यायचं. तांदळाचं पीठ नसेल तर याऐवजी रवा घालू शकता. आता यात थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं, अर्धा चमचा वेलची पूड आणि थोडं जायफळ असं किसून घालायचं. सगळे पिठं व्यवस्थित एकत्र मिक्स करून घ्यायचे. आणि इथे तडका पॅनमध्ये मी 2 चमचे असं घट्ट तूप घेत आहे. तूप चांगलं गरम करून घ्यायचं आणि हे तुपाचं मोहन यामध्ये घालायचं. तूप गरम असल्यामुळे आधी मी हे चमच्याने मिक्स करून घेते आणि आता हाताने जसं व्यवस्थित मिक्स करून घ्या. पिठाचा असा गोळा करून बघायचा. तूप सगळ्या पिठाला व्यवस्थित लागलं आहे. आणि हे जे आपण गुळाचं पाणी करायला ठेवलं होतं याने पीठ भिजून घ्यायचं. गूळ पूर्ण विरघडला आहे तर मी हे पाणी गाळून घेतलं आहे. पूर्ण गुळाचं पाणी घातल्यानंतर लागेल तसं थोडं साधं पाणी घाला. पीठ खूप मऊ भिजवायचं नाही, थोडं घट्टच भिजवायचं आहे. खूप कडक पण नको आणि अगदी मऊ पण नको. बघा अशा प्रकारे मी घट्ट पीठ भिजवून घेतलं आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं पीठ मुरू द्यायचं. आता 10 मिनिटांनंतर पाहूया, पीठ व्यवस्थित मुरलं आहे. एकदा हे तुम्ही परत मळून घेऊ शकता. आता पिठाचा एक मोठा गोळा घेऊन असा गोल करून घ्यायचा आणि याची मोठी पोळी लाटून घ्यायची. खूप पातळ पोळी लाटायची नाही, थोडी जाडच ठेवा. बघा अशा प्रकारे मी याची मोठी पोळी लाटून घेतली आहे. हे खूप पातळही नाही आणि खूप जाड पण नाही. आता अशा प्रकारे एखादं झाकण घ्यायचं किंवा वाटी घेऊ शकता आणि अशा प्रकारे याच्या छोट्या छोट्या गोल तिरोळ्या पाडून घ्यायच्या. याच प्रकारे सगळ्या तिरोळ्या बनवून घ्या. आता हे आपण तळून घेऊयात. तिरोळ्या हा पारंपरिक पदार्थ आहे आणि हा तुपामध्ये तळला जातो, पण तुम्ही तेलामध्ये सुद्धा तळू शकता. तर त्यासाठी इथे गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता आपण तिरोळ्या तळून घेऊयात. कढईमध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या तिरोळ्या एकाच वेळी तळून घ्या. ह्या तळत असताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची, हाय फ्लेमवर तळायच्या नाही, नाहीतर मग वरून त्याचा रंग बदलतो पण आतमध्ये त्या कच्च्याच राहतात. त्यामुळे मीडियम टू लो फ्लेमवर तळून घ्या.
तिळोळ्या तळत असताना एकसारख्या झाऱ्याने ते हलवत राहायच्या, यामुळे सगळ्या एकसारख्या रंगावर तळल्या जातील. बघा, छान गोल्डन ब्राऊन रंग आला आहे, खूप सुंदर दिसत आहे. याच प्रकारे सगळ्या तिळोळ्या तळून घ्यायच्या. तर इथे मी काही तिरोळ्या तळून घेतल्या आहे. भरपूर तीळ घातल्यामुळे तिरोळ्या खूप सुंदर दिसतात, चवीलाही छान लागतात. तर या संक्रांतीला ह्या पारंपरिक तिरोळ्या करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा.